आजचा हा झणझणीत बकरा मटण, कंदुरी बकरा मटण या ठिकाणी आपण बनवतोय. पिढी जात डेग आहे. 1852मध्ये आमच्या पंजोबा डेग त्यांच्या हातची डेग आहे. तर मित्रांनो, आपण भाजी कशी बनवतो, कंदुरी मटण कसं बनवतो आपण, हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. रोजच्या 5 डेगा अशा लागतात. एका डेगमध्ये मिनिमम 150 लोक जेवतात. नमस्कार मित्रांनो, मी साई जाधव, हॉटेल गावठी पार्टी. आज आपण या ठिकाणी आपण कसं बनवतोय तर मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. ही तांब्याची डेग आहे आपली. ह्या डेगेमध्ये आपण आज आपल्या संध्याकाळची ही 5वी डेग बनवतोय. तर मित्रांनो, आपण भाजी कशी बनवतो, कंदुरी मटण कसं बनवतो आपण, हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. आता हे टाकतोय मी तेल. आता तेल हे ते गरम होणार आहे की हे आमच्या पिढी जात डेग आहे. 1852मध्ये आमच्या पंजोबा डेग त्यांच्या हातची डेग आहे. ह्याच्यामध्ये किती पण लोकं जेवले असेल हे सांगता नाही येत. आणि आपल्या हॉटेलला रोजच्या 3-3 4-4 5-5 अशा डेग या ठिकाणी आपण बोकड याच्यात 1-1 2-2 बोकड आपण या ठिकाणी करतो. 1852ची ही डेग आहे आपल्याकडं. या डेगीमध्ये आपण कंदुरी मटण बनवतोय. तर आपलं हे तेल गरम होतंय. ते गरम झाल्याच्यानंतर मी या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहे की आपण कसं बनवतोय. हा मसाला आपण घरगुती बनवलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही बाहेरचा एक्स्ट्रा मसाला आपण या ठिकाणी यूज केलेला नाही आहे, पण हा प्युअर खडा मसाला आहे. त्याच्यानंतर आपली ही जी मिरची आहे, ही मिरची पावडर आपली घरगुती मिरची पावडर आहे. कंपनीची केमिकलयुक्त हे याच्यामध्ये लाल रंगाची नाही आहे, कलरवाली आहे, गावरान मिरची आहे आपली. त्याच्यानंतर ही आपण घरी दळवलेले हळद आहे, धनिया पावडर या प्युअर. हा जो मेन मसाला आहे याच्यामध्ये फक्त धनी, अख्खी धनी, खोबरं, खसखस आणि थोडंफार आपले खडा मसाला असतो ते याच्यामध्ये वाटण केला जातो. याच्यामध्ये सुद्धा आपण खडा मसाल्याचा यूज केलेला आहे. याला पहिल्या अगोदर याला फ्राय केलेला आहे आपण, त्याच्यानंतर सुद्धा आपण नंतर त्याला परत डबल फ्राय करतो. आणि हा प्युअर आपला गावरान लसण आहे, त्या गावरान लसणपासून आपण याला बनवला असतो. गावरान लसणाचा हा अद्रक लसणचा पेस्ट आहे. तर मी आता आपलं तेल तापले तर मी तडका देतोय मित्रांनो. जो प्युअर घरगुती कंदुरी मटणाचा हॉटेल गावठी पार्टीला जळगाव रोड, हर्सूल सावंगी, तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या मित्रांनो. जे कंदुरी काय असते हे तेव्हाच कळते जेव्हा खाल्ल्याच्या नंतर. आजची चौथी डेग, अजून एक डेगला तडका दिल्या जाईल. आपल्या रोजच्या 5 डेगा अशा लागतात. एका डेगमध्ये मिनिमम 150 लोक जेवतात. आपलं जो घरगुती मिरची आहे ती मिरची आपण त्याचा यूज करतोय. कुठल्याही केमिकलयुक्त मिरचीचा आपण या ठिकाणी यूज करत नाही. जे बनवतो ते इथंच असतं, घरीच बनवतो.
त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या जो मसाला बनवला असतो, जो आपला घरगुती मसाला, खडा मसाला म्हणला जातो, त्याच्यात तो आपण या ठिकाणी याचा यूज करतोय, तो वापरतो आपण या ठिकाणी. त्याच्यानंतर नॉर्मल हळदीचासुद्धा फ्राय करावा लागतो. आता आपण ह्या डेगमध्ये सगळंच थोडं थोडं यूज केलं आहे, कारण पहिलेच आपण आपल्या मसाल्यामध्ये याचा यूज झालेला आहे, वापर झालेला आहे. आजचा हा झणझणीत बकरा मटण, कंदुरी बकरा मटण या ठिकाणी आपण बनवतोय. त्यानंतर आपण जो मसाला बनवला असतो तो मसाला इथं टाकतो. याच्यामध्ये पहिले सगळे मसाले तयार टाकलेले असतात, पण तरी पण आपण त्या मसाल्याचा यूज करतो, फ्राय करून घेतोय. तर मित्रांनो आपला हा मसाला पण चांगल्यापैकी फ्राय झालेला आहे. त्याच्यात आपल्या मटणाचा जे सूप बनवलं होतं आपण ते सूप आता त्याच्यामध्ये टाकू. प्युअर बनवलेलं सूप मटणापासून, हे मटण सूप आपलं. मित्रांनो एक वेळेस अवश्य भेट द्या, हॉटेल गावठी पार्टीच्या कंदुरी मटणाचा लाभ घ्या. तर मित्रांनो आपण आज जवळपास 40 किलो मटण आणलेलं आहे, 40-42 किलो मटण आपण ह्या ठिकाणी आणलं आहे. सकाळी 12 वाजेपासून आतापर्यंत 22 ते 23 किलो मटण गेलेलं आहे. आता त्याच्यानंतर 22-23 किलो मटण आपल्याला इथं लागेल. तरी जे मटण आणतो ते मटण मी स्वतः घेऊन येतो, स्वतः समजा हे करतोय, तिथं साफसफाई आपल्या हाताने करून घेतो बोकडवाल्याकडनं मटण ते साफसफाई जे आपल्या स्वतःच्या याच्यावरती करतो. मित्रांनो आपला हा एक रस्सा आहे, हा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. रसाला दिसतोय क्वालिटी कसा असतो, जास्त ब्लॅक नाही कुठल्या प्रकारे हे नाही. हे बघा त्याचा कलर तुम्हाला सांगेल की बा हा रस्सा कसा आहे म्हणून.
हे तांब्याच्या डेगीमध्ये नेहमीप्रमाणे आपण जे बनवतो ते तांब्याच्या डेगीमध्ये बनवतो. तर मित्रांनो, हा रस्सा कंप्लीट झालेला आहे. तर ह्या ठिकाणी एक वेळेस अवश्य भेट द्या, आपल्या कंदुरी मटणाचा अवश्य लाभ घ्या. आपला पत्ता आहे हॉटेलचा, hotel Gavthi party, Jalgaon road, Chhatrapati Sambhajinagar, Harsul Sawangi. अधिक माहितीसाठी आपला फोन नंबर आहे सर 7264070707. धन्यवाद.